बऱ्याच वेळी आयुष्यात असं होतं की आपण एखादी गोष्ट ऐकतो आणि लगेच ठरवून टाकतो की ही खरी की खोटी. पण थोडं थांबून विचार केला तर कळतं की सगळं काही तितकं सोपं नसतं. आता हेच बघा ना, सध्या मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत एका चित्रपटामुळे खळबळ माजलीय. काही लोक म्हणतायत हा चित्रपट म्हणजे समाजात फूट पाडणारं पाऊल आहे, तर काहींच्या मते हा चित्रपट म्हणजे इतिहासाला उजाळा देणारी सुंदर कलाकृती आहे. कुणाचं खरं, कुणाचं खोटं आणि या सगळ्या गोंधळात खरंच काय आहे हे कसं कळणार? गोष्ट आहे फुले या चित्रपटाची. तोच चित्रपट ज्याच्यावरून सध्या ब्राह्मण महासंघापासून ते रिपब्लिकन पक्षापर्यंत सगळ्यांचे कान ताठ झाले. कधी ट्रेलरवरून वाद, कधी दिग्दर्शकाच्या भेटीगाठी, तर कधी रिलीज डेट बदलण्याची चर्चा. हे सगळं कशामुळे सुरू झालं आणि यातून नेमकं काय समोर येतंय? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. फुले हा चित्रपट म्हणजे ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आयुष्यावर आधारित एक सिनेमा आहे. पण या चित्रपटाला प्रदर्शनापूर्वीच विरोध का होतोय? ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांनी असा दावा केलाय की या चित्रपटातून जातीयवाद वाढवण्याचा प्रयत्न होतोय. त्यांचं म्हणणं आहे की चित्रपटात काही सीन एकतर्फी दाखवले गेलेत आणि हे सगळं सर्वसमावेशक नसून एका बाजूला झुकलेलं आहे. दुसरीकडे रिपब्लिकन पक्षाचे सचिन खरात यांनी दवे यांच्या या टीकेवर जोरदार प्रत्युत्तर दिलंय आणि म्हणाले की असली टीका म्हणजे फक्त वाद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आता या सगळ्या गदारोळात चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत नारायण महादेवन यांनी स्वतः पुढे येऊन हे सगळे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलाय. अनंत महादेवन म्हणतात, हा चित्रपट कोणाच्या विरोधात किंवा समर्थनात नाही, आम्ही दोन्ही बाजूंना समानता देण्याचा प्रयत्न केलाय. ट्रेलर पाहून लगेच निष्कर्ष काढू नका, चित्रपट पाहिल्यावरच कळेल की आम्ही किती संतुलितपणे सगळं मांडलंय. इतकंच नाही तर त्यांनी हेही सांगितलंय की सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटाला you certificate दिलंय, म्हणजे हा चित्रपट लहान मुलांना सुद्धा दाखवता येईल. मग प्रश्न असा पडतो की जर चित्रपट इतका साफ आणि सर्वसमावेशक असेल तर हा वाद कशासाठी? या सगळ्या गोष्टीत एक मोठं पाऊल म्हणजे अनंत महादेवन यांनी माजी राज्यमंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. भुजबळ यांनी या चित्रपटाला पूर्ण पाठिंबा दिलाय आणि म्हणाले, फुले यांच्या आयुष्यावर हिंदी चित्रपट बनणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हा चित्रपट खूप आधीच बनायला हवा होता. भुजबळांच्या या समर्थनाने चित्रपटाला एक नवी ताकद मिळाली आहे, पण तरीही काही गैरसमज अजून कायम आहेत. महादेवन यांनी ब्राह्मण समाजाला आवाहन केलंय की कृपया चित्रपट पहा, जर काही गैरसमज असतील तर आम्ही ते दूर करण्यास तयार आहोत. मला खात्री आहे की चित्रपट पाहिल्यावर तुम्हालाही आनंद होईल.
चित्रपटात काय दाखवलंय हे तर तो पाहिल्यावरच कळेल, पण महादेवन यांनी एक उदाहरण दिलंय. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली तेव्हा ब्राह्मणांनी त्यांना जागा दिली होती. हे चित्रपटात संतुलितपणे दाखवलंय. म्हणजे हा चित्रपट दोन समाजात भांडण लावणारा नाही, तर जातीभेद नष्ट करण्याचं काम करणारा आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता हा दावा कितपत खरा आहे हे प्रेक्षकच ठरवतील. दरम्यान या सगळ्या वादळामुळे चित्रपटाची रिलीज डेट बदलली आहे. आधी अकरा एप्रिलला प्रदर्शित होणार होता, पण आता तो पंचवीस एप्रिलला येणार आहे. महादेवन म्हणाले, या दोन आठवड्यात आम्ही सगळे गैरसमज दूर करू आणि मग चित्रपट प्रदर्शित करू. आता प्रश्न असा आहे की हा चित्रपट खरंच इतिहासाला न्याय देईल का, की हा वाद फक्त चर्चेसाठी उभा राहिलाय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.